प्रहार संघटनेचा, या मुजोर अधिकाऱ्यांचा,
निषेध असो. निषेध असो.
मुख्याध्यापिकेचा
निषेध असो.
प्रकरण काय होतं? तू इथे शिकायला होता का?
मुख्याध्यापिकेचा
निषेध असो.
होतो डिझेल मेकॅनिकला, तर मॅडमनी माझे डॉक्युमेंट दिले नाहीत, मला शिवीगाळ केली.
आपण बघतोय प्रहार जनशक्तीच्या
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था शेगावच्या प्रिन्सिपल यांच्या विरोधामध्ये करण्यात येत आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा.
विजय असो. विजय असो.
आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. विजय असो. विजय असो. निषेध असो.
तक्रारी आलेल्या आहेत.
प्रहार जनशक्ती पक्षाचा.
तेथील कर्मचाऱ्यांसोबत आमचं बोलणं झालं असता त्यांनी सुद्धा मॅडम आमच्यासोबत वागणूक देतात असं त्यांनी सांगितलं. ही आहे
मुख्याध्यापिकेचा
निषेध असो.
मी एका आंदोलनात आहो, दहा मिनिटं थांब.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था शेगाव. आपण बघतो आहोत प्रहार जनशक्तीचे
हॅलो
निलेश घोंगे व इतर विद्यार्थी यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्राचार्याच्या विरोधात एक अनोखं आंदोलन येथे केलेलं आहे.
महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना सूट दिलेल्या आहेत. अशा सुटीच्या काळात हे जे मुख्य मुख्याध्यापक किंवा शिक्षक आहेत, शिक्षक बऱ्याचशा संस्थांचे हे मुजोर भूमिका घेऊन राहिले आणि इथं शासनाला बदनाम करून राहिले. शासनाला कुठलाही अधिकारी असो वा कुठला कर्मचारी असो वा कुठला शैक्षणिक संस्थेचा अध्यक्ष असो वा कुठला प्राध्यापक असो, शासनाला जर बदनाम करायचं काम कुठलं व्यक्ती करत असेल तर त्याला प्रहार संघटना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या घटनेचा निषेध म्हणून या विद्यार्थ्याला जो त्रास दिला व त्याला आत्महत्या करण्याचे प्रवृत्त केलं, या घटनेचा निषेध म्हणून या मुख्याध्यापकालाच आम्ही आज चिताग्नी देऊन राहिलो. आणि याच्यानंतर जर हे असं काही शिक्षक सुधारले नाही तर याला याच्यापेक्षा कठोर भूमिका घेऊन प्रत्यक्ष वेळ प्रसंगी या शिक्षकांना धडा शिकवू आम्ही. प्रहार संघटनेचा
विजय असो.
ज्ञानेश्वर ताकोतेसह बुलढाणा लाईव्ह, शेगाव.
चालले. I T I प्राचार्यांचा निषेध असो.
आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा आयटीआय प्राचार्यांचा.
त्याला चिताग्नी देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
इथे प्राचार्यांच्या नावाने मडकी सुद्धा फोडण्यात आलेली आहे.
प्रहार संघटनेचा
विजय असो. आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय
निषेध असो,
आणि
प्राचार्यांचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा
निषेध असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
एक आगळं वेगळं अनोखं आंदोलन प्रहार जनशक्तीच्या वतीने औद्योगिक प्रशिक्षण संस्था शेगाव येथे करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्याला न्याय मिळावा व इतर विद्यार्थ्यांसोबत असं घडू नये याकरिता प्रहार जनशक्तीच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे व प्रतिकात्मक पुतळ्याला चिताग्नीसुद्धा दिले देण्यात आलेला आहे.
या मुजोर मुख्याध्यापिकेचा
निषेध असो,
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो. प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा
विजय असो, विजय असो, निषेध असो, निषेध असो,
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा आयटीआय प्राचार्यांचा आयटीआय प्राचार्यांचा.
विजय असो, विजय असो, निषेध असो, निषेध असो. चला, आंदोलनात सहभागी झालेल्या सगळे मित्रमंडळीचे आभार.
थंडी वाजून घालते मला. आम्र आम्रपाल आम्रपाल किती तिकडून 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 नाही का?
खांदे मागे खांदे, हां खांदे
तेच सोडून समोर येतो आता ते याच्याजवळ आहे.
हां नीलेश भाऊ स्टार्ट.
कोविडच्या काळात महाराष्ट्र शासनानं विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या, त्यांना रिलीफ कसा मिळावा, गोरगरीब विद्यार्थी आहेत, शिक्ष शेतमजूर शेतकऱ्यांची मुलं आहेत, यांना रिलीफ भेटावा म्हणून शासनाने वेगवेगळे आदेश दिलेले आहेत आणि विद्यार्थ्यांची सौजन्याने वागणं वागण्याचे आदेश दिलेले असताना हे कुठेतरी काही काही प्राचार्य आणि शिक्षक जे आहेत हे मुजोरपणाची भूमिका घेऊन विद्यार्थ्यांना त्रास देत आहेत, त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करत आहेत. काल परवा जी घटना घडली भिलंगे नावाच्या विद्यार्थ्याशी की त्याला प्राचार्य म्हणत आहे की तुझे डॉक्युमेंट मी देऊ शकत नाही, तुला वाटलंच तर आत्महत्या कर आणि इथंच कर, अशा प्र आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या घटना जर हे अधिकारी करत असतील तर यांना कुठेतरी शासन व्हायला पाहिजे आणि हे गोष्ट जनमानसापर्यंत पोहोचायला पाहिजे. याचा यासाठीच हे आजचं आम्ही आंदोलन केलं आहे की या मुख्याध्यापकाची तिरडी काढलेली आहे आम्ही आणि या नगर याच्या I T आयच्या गेटवर यांना दहन दिलेलं आहे. अशा घटना जर थांबल्या नाहीत जिल्ह्यात तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन प्रहार संघटना करेल.
आणखी काय मागणी आहे तुमची या विषयावर?
या नंतर या विद्यार्थ्यांची अशी वागणूक केली आणि ह्या ज्या शिक्षिका आहेत ह्या दोन वर्षापासून इथं कार्यरत आहेत आणि अशाच उद्धटपणाच्या वागणुकी यांच्या झालेल्या आहेत. याच्यापूर्वी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्रास दिलेला आहे, तरी यांची त्वरित बदली किंवा यांना निलंबन करण्यात यावं ही मागणी आम्ही जोरदारपणे संबंधित अधिकाऱ्यांकडे ठेवू.
हिंदीत घ्या ना.
अरे सॉरी,
हिंदी बोला अर्ध्या मिनिटाचं, तीस सेकंद.
एक आवाज
हा, पाच मिनिटं लागा बस.
चला आहे घोरच झाला आता <laughs> हिंदीत घ्यायला
हिंदीत बोलू शकतो बा मी, काही वांधा नाही.
नाही. आमचं चॅनल सॅटेलाईट आहे
तो हिंदीचा आहे ना तिथे.
शासन व्हायला पाहिजे आणि हे
सुरुवातीचा आवाज गेला ना,
आत्महत्या कर आणि इथंच अशा आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या घटना
मधातून बोला आवाज.
बिगडत होते आपले.
जर अधिकारी करत असतील तर यांना कुठेतरी शासन व्हायला पाहिजे आणि
नाही नाही आवाज क्लिअर आहे. बरं हिंदीत बोला, डबल द्या निलेश भाऊ तुम्ही.
बरं ठीक आहे.
अर्ध्या मिनिटाचं.
हे एकदम शॉर्टमध्ये हिंदी बोला.
हो ते सॅटेलाईट.
भिलंगे नाम के युवक ने I T I school I T I college में उसके दाखिले उसको आगे पढ़ने के लिए दाखिले की गरज थी, वो डॉक्यूमेंट लेने के लिए स्कूल में आया था, लेकिन यहाँ के प्राचार्य ने उसे हकाल दिया और कहा कि तुम जान जान भी दिए तूने मेरे इसके लिए तो मेरा मुझे, मुझे कुछ फ़र्क नहीं पड़ता, चाहे मेरी कंप्लेंट मुख्यमंत्री से कर या और किससे कर, इससे मुझे कोई फ़र्क नहीं पड़ेगा. और उस विद्यार्थी को आत्महत्या के लिए प्रोत्साहित किया. लेकिन शासन विविध प्रकार के स्कीम या योजना चलाकर विद्यार्थियों को कैसे रिलीफ मिलेगा ये ये स्कीम चला रही है और इधर कुछ प्राध्यापक और शिक्षक विद्यार्थियों को जानबूझकर तकलीफ दे रहे हैं. ऐसे तकलीफ देने वाले विद्यार्थियों या प्रशा, स्कूल प्रशासन को प्रहार संगठना धड़ा प्रहार प्रहार संगठना
काय बरोबर.
आंदोलन के माध्यम से उनको सबक सिखाएंगे और ऐसे प्राध्यापकों और इन पर जल्द से जल्द कार्रवाई करने के लिए वरिष्ठ स्तर पर कार्रवाई की मांग करेंगे.
हा.
चेक करू.